शेंडगेंच्या कारला चपलांचा हार. भुजबळांनी माघार घेतली, तूही घे, धमकीचं पत्र. ओबीसी विरुद्ध मराठा वाद पेटणार? ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगेंची हीच ती कार. या कारला चपलांचा हार घालण्यात आला, शाईफेकही करण्यात आली. सांगली मिरज रोडवरील ग्रेट मराठा हॉटेलसमोर पार्किंगमध्ये कार उभी असताना अज्ञात इसमांनी हा प्रकार केला. कारवर धमकीचं पत्रही लावण्यात आलं होतं. भुजबळानं जशी नाशकात माघार घेतली तशी तू सांगलीतून घे. येड्या धनगरांनी आणि माळ्यांनी मराठ्यांच्या नादी लागू नका. मराठ्याला विरोध केला तर पुढच्या वेळी चपलेचा हार गळ्यात घालून काळं फासू, अशी धमकी या पत्रात देण्यात आली आहे.
माझ्या गाडीला चपलाचा हार घालण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाई फेकण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला धमकीवजा पत्र देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी भुजबळांनी ज्या माघार घ्यायला भाग पाडलेला आहे आणि आता धनगरांनी माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये, तुम्ही ताबडतोब माघार नाही घेतली तर तुम्हाला या maharashtra त आम्ही फिरू देणार नाही. जो चपलेचा हार गाडीला घातलेला आहे तो ते मला मला घालतील आणि त्याचप्रमाणे काळं फासतील, अशा प्रकारे मला धमकी, उघड धमकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
अशा प्रकारे उमेदवारांना धमकावण्याचे प्रकार होता कामा नयेत, अशी भूमिका chhaganbhujbal यांनी मांडली आहे.
जसं मताचा अधिकार दिला तसं निवडणूक लढवण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे लोकांना कोणाला मतं द्यायची ते देतील. कोणाला असं भीती दाखवून किंवा हल्ला करून अशा प्रकारचे जे आहे ते प्रकार होता कामा नयेत.
दरम्यान यावरून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शेंडगेंवरच प्रत्यारोप केलाय. सहानुभूती मिळवण्यासाठी स्वतःच्याच कार्यकर्त्यांना हा प्रकार करायला लावला असा पलटवार जरांगेंनी केला.
काही काही जागेवर असं होतं, त्यांचेच कार्यकर्ते लावतात मराठ्यावर लोटीचे. मी बऱ्याच जागेवर त्याचा खोज घेतले. काही काही ठिकाणी म्हणतोय मी की असं त्यांचेच कार्यकर्ते त्यांना सहानुभूती मिळवायची, मराठा आणि ओबीसी अशी, मग ते स्वतःच आरडायला लावितात आणि स्वतःच मराठ्याच्या अंगावर ढकलून देतात ते मराठ्याचे करतात म्हणून त्यांना सहानुभूती मिळवायची काही काहींना.
आधीच आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण तापलंय. त्यात आता सांगलीत निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या प्रकाश शेंडगेंना धमकावण्यात आलं. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. सरफराज सनदी, zee चोवीस तास, सांगली.